जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या 375व्या सदेह वैकुंठगमन वर्षानिमित्त राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तुकाराम महाराजांच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रामकृष्ण हरी आणि ज्ञानोबा तुकोबा माऊलींचा जय जयकार करण्यात आला. संत तुकाराम महाराज यांच्या 375व्या सदेह वैकुंठगमन वर्षानिमित्त राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. 27 जानेवारीपर्यंत हे कार्यक्रम चालणार आहेत. या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवसानिमित्त देहू इथून आणलेल्या संत तुकाराम महाराजांच्या पादुकांची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत जिल्ह्यातील विविध गावातील दिंड्या सहभागी झाल्या होत्या. शालेय विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई यांच्या वेशभूषेत शोभायात्रेत सहभागी झाले होते. झिम्मा फुगडी, लेझिम, मर्दानी खेळ यांची प्रात्यक्षिकं लक्षवेधी ठरली. टाळ मृदुंगाच्या गजरात सरवडे नगरी दुमदुमून गेली. उंदरवाडी ग्रामस्थांनी आणलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्ररथ लक्ष वेधून घेत होता. डोक्यावर कलश घेतलेल्या महिला अशा वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली. शशिकांत गुळवणी यांनी तयार केलेला बालचमूंचा चित्ररथ तर भारतप्रेमी विठलाई तालीम आणि नवनाथ तरुण मंडळाच्या वतीनं सादर केलेली लेझिम आणि मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं यांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा.
सरपंच रणधीर सिंह मोरे, संयोगिता मोरे, शशिकांत गुळवणी, मंगला गुळवणी, युवराज वायंगडे, गौरी वायंगडे यांच्या हस्ते पादुकांचं विधिवत पूजन करण्यात आलं. कार्यक्रमस्थळी पादुका दर्शनासाठी गर्दी झाली होती. 27 जानेवारीपर्यंत भजन, प्रवचन, कीर्तन असे कार्यक्रम होणार आहेत.
या 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तने व हरिभक्तपरायण रोहित महाराज सावंत रामायणाचार्य यांची जगद्गुरु तुकोबाराय यांच्या जीवनावर चरित्रकथा होणार आहे. तसेच या सोहळ्यासाठी सरवडे गाव निवडण्याचं कारण की सरवडे गावामध्ये यापूर्वी मोठमोठे धार्मिक सोहळे साजरे झालेले आहेत. या सोहळ्यासाठी जिल्हा व सीमा भागातून भव्य असं समाजानं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर ग्रामस्थ ग्रामपंचायतीनं फार मोठं सहकार्य केलेलं आहे आणि हा सोहळा निर्विघ्नपणे मोठ्या उत्साहात पार पडण्यासाठी समस्त लाखो भाविकांचा आशीर्वाद, सर्व संतांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सुमारे 25,000हून अधिक भाविक आणि वारकरी शोभायात्रेत सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी सरवडे गावात जणू भक्तीचा mahapur आल्याचं चित्र तयार झालंय. B News साठी सरवडेहून श्रीकांत जाधव.